आदरणीय व्यासपीठ, अ, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तसेच उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, अ, आत्ता नु नुकतंच आपल्या परसबागेचं नूतनीकरण उद्घाटन सोहळा आपण संपन्न केलेला आहे. तर अ, परसबाग जी असते, या परसबागेचं महत्त्व काय असते ते मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर अ, आपण जी परसबाग तयार केलेली आहे त्या परसबागेमध्ये आपण आपल्या शालेय पोषण आहाराअंतर्गत अ, जो भाजीपाला लागतो तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. पण जसं की सांबार असेल, नंतर मेथीची भाजी आहे, अ, शापूची भाजी आहे, टोमॅटो, बटाटे आणि सर्व इतर ज्या भाजीपाला असतात. हा जो भाजीपाला आहे याचं महत्त्व काय आहे, तर हा जो भाजीपाला आहे या भाजीपाल्यामध्ये जीवनसत्व असतात आणि मिनरल्स असतात, विटॅमिन्स अँड मिनरल्स. तर ते जे आहेत ते आपल्या शरीरासाठी अ, अगदी आवश्यक असतात. कारण आ- जर निरोगी आयुष्य जगायचं असेल तर अ, संतुलित आहाराची गरज असते. बॅलन्स डाएट म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, त्याची गरज असते. आणि हे जे सर्व विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात हे आपल्या शरीरामध्ये आपण ज्या पालेभाज्या घेतो, फळभाज्या घेतो, त्या फळभाज्यामधून आपल्या शरीरामध्ये ते जात असतात. आणि अ, अगदी बालवयापासूनच विद्यार्थ्यांनासुद्धा हा संतुलित आहार मिळावा म्हणून शासनातर्फे शाळेमध्ये शालेय पोषण आहार अंतर्गत विद्यार्थ्यांना अ, मध्यान्ह पोषण म्हणून दिलं जातं. तर त्यासाठी आपल्या शाळेमध्ये ही जी परसबाग आहे या परसबागेचं आपण आत्ताच नू- नूतनीकरण उद्घाटन केलेलं आहे आणि आपण सर्वांनी मिळून जबाबदारी घेतलेली आहे की ही जी परसबाग आपण आपल्या शाळेची अ, तयार केलेली आहे या परसबागेची जोपासनासुद्धा आपल्याला सर्वांना मिळून करायची.